फक्त या दृश्य अस्तित्वाला, डोळ्याला दिसणाऱ्या अस्तित्वाला सर्वस्व मानू नका. हे अज्ञानाचं लक्षण आहे. या जगामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, एक भौतिकवादी, दुसरे अध्यात्मवादी, मटेरियलिस्ट आणि स्पिरिच्युअलिस्ट. तर भौतिकवाद म्हणजे काय? भौतिकवाद म्हणजे काय? भौतिक हा शब्द कशापासून बनलेला आहे? भूत. भूत म्हणजे घोष नाही, पंचमहाभूत जे आहेत त्यांच्यापासून शब्द बनलेला आहे भौतिक. म्हणजे जे पंचमहाभूतांपासून बनलेलं जे जगत आहे, भगवद्गीतेत भगवंत सांगतात की माझ्या आठ शक्ती आहेत ज्या विभिन्न आहेत, माझ्यापासनं विभक्त झालेल्या आठ शक्ती आहेत. कुठल्या आहेत त्या? भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिर अष्टधा. भूमी पृथ्वी, आप म्हणजे जल, अग्नी, वायू, आकाश, मन, ज्या मनाला आपण स्वतः समजतो ते आपण नाही आहोत, ते मन सुद्धा एक आवरण आहे आपल्यावरती. त्यानंतर बुद्धी, त्यानंतर अहंकार. तर ह्या आठ गोष्टींनी आपलं आवरण बनलेलं आहे. त्यातल्या ज्या पाच गोष्टी आहेत ज्या दृश्य आहेत आपल्या, त्यांना पंचमहाभूत म्हटलं जातं. तर जो व्यक्ती असा विचार करतो की सर्वस्व हे पंचमहाभूतांनी बनलेलं जगतच आहे, त्याला भौतिकवादी म्हटलं जातं. त्याला वाटतं की हेच जीवन आहे आणि पंचमहाभूत मृत्यूनंतर काय होणार, त्या पंचमहाभूतामध्ये विलीन होणार आणि सगळं संपून जाणार. त्यातली एक परंपरा ज्यांना म्हटलं जातं चार्वाक, जे खूप प्रसिद्ध आहेत, त्यांचे काही श्लोक खूप प्रसिद्ध आहेत. ते काय सांगतात? ऋणम कृत्वा घृतम पिबेत, यावत जीवेत सुखम जीवेत, भस्मीभूतस्य देहस्य कुतः पुनरागमनो भवेत. काय म्हणतात? ऋणम कृत्वा, कर्ज घ्या, भरपूर कर्ज घ्या. कर्ज घेऊन काय करा? ऋणम कृत्वा घृतम पिबेत, तूप प्या. <laughs> कारण तूप पिणं हे खूप भाग्याचं लक्षण आहे. आत्ता नाही समजत लोकांना, आता त्यांना वेगळं काहीतरी तिथे टाकावं लागेल घृतमच्या जागी, है की नाही? <laughs> ऋणम कृत्वा घृतम पिबेत यावत जीवेत, जोपर्यंत जगत आहात तोपर्यंत काय करा, मौज मजा करा. भस्मीभूतस्य देहस्य, एकदा देह भस्मीभूत झाला, त्याचा अंत्यसंस्कार झाला, कुठं पुनरागमन, पुन्हा कुठे काय आहे पुढं, बस. जसे आजकालचे सॉंग्स असतात ना बॉलिवूडचे, मजा करलो जी लो, तो चार्वाकचं तत्वज्ञान आहे. दुसऱ्या एका श्लोकात ते म्हणतात, पिबतु पिबतु तावत यावत पतती भूतले, तोपर्यंत प्या, पिबतु पिबतु तावत, काय प्या ते समजून घ्या तुम्ही. पिबतु पिबतु तावत यावत पतती भूतले, जोपर्यंत तुम्ही जमिनीवर पडत नाही पिऊन तोपर्यंत प्या. हे जुनी फिलॉसॉफी ही आत्ताची नाही, आपण पाहतो आजूबाजूला, पण हे तत्वज्ञान पूर्वकाळापासून आलेलं आहे. हा, आता ते आपण पाहतोय. <laughs> चार्वाक मुनींनी ते आधीपासून सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे हे भौतिकवादी पूर्वी पण होते, हिरण्यकश्यपूच्या काळात पण भौतिकवादी होते, रावणाच्या काळातही भौतिकवादी होते, शिशुपाल दंतवक्र भगवान श्रीकृष्णांच्या काळातही भौतिकवादी होते. ही विचारधारा कायम आहे, भौतिक जगतात कायम असणार आहे. भौतिकवादी लोक आहेत म्हणूनच आपण भौतिक जगतात आलेलो आहे, भौतिकवादी विचारामुळे आपल्या. ते काय म्हणतात, पिबतु पिबतु तावत यावत पतती भूतले उत्थायच पुनर्पित्वा हम्म पुनर्जन्म न विद्यते. ते काय म्हणतात, उत्थायच पुनर्पित्वा, उठून तुम्ही परत प्यायले तर पुनर्जन्म न विद्यते. विसरून जा पुनर्जन्म वगैरे. एवढं प्या, एवढं प्या, एवढं प्या की पडाल आणि उठून पुन्हा प्या, कारण पुढं काही नाहीये. जो है अभी है, एन्जॉय it. ही भौतिकवादी मनोवृत्ती. आणि ह्या जगातला सर्वात मोठा प्रॉब्लेम, सर्वात मोठी समस्या जर कुठली असेल तर ती भौतिकवाद आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.